सेंद्रिय पद्धतीने आणि आपल्याच शेतामध्ये पिकवलेले तब्बल 3000 किलो केशर आंबे एका साईभक्ताने साईबाबांना अर्पण केले आहे. यातून साई संस्थान प्रसादालयामध्ये भाविकांना जेवणामध्ये आंब्याचा रस देण्यात आला. रवी नारायण करगळ असे या भाविकाचं नाव असून शिरूरपासून जवळच त्यांची स्वतःची आमराई आहे. त्यामध्ये जवळपास 45 एकर क्षेत्रामध्ये 20,000 केशर आंब्याची झाडं आहेत. यातील 1250 झाडे ते धर्मार्थ म्हणून जोपासतात. गेल्या 15 वर्षापासून या झाडाचे आंबे ते कधीही विकत नाहीत. दरवर्षी विविध धार्मिक आणि सामाजिक संस्थांना श्रद्धेने हे आंबे अर्पण करतात. हे आंबे कोणतेही रासायनिक प्रक्रिया न करता सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले असतात. गेल्या 5 वर्षांपासून ते साईबाबांनाही काही हजार किलो आंबे स्वखर्चाने पाठवून देत आहेत. करगळ यांनी दिलेल्या आंब्यातून भाविकांना आमरसाची मेजवानी देण्यात आली. जवळपास 30,000 भाविकांनी या आंबेरसाचा लाभ घेतला. याशिवाय संस्थांचे दोन्ही रुग्णालये, येथील अनाथाश्रम, वृद्धाश्रम, मूकबधीर शाळा आदींना देखील संस्थान भोजन देत असते. त्यांनाही या आंबेरसाचा आस्वाद मिळाला. या प्रसंगी प्रसादालय प्रमुख विष्णू थोरात हजर होते. गाडीलकर आणि थोरात यांनी भोजनालयामध्ये एका पंक्तीत भाविकांना आमरसही वितरित केला. Bureau report, S9 media, Shirdi.